रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. 11 महिने फिक्स 8,000 रुपये प्रमाणे मानधन न दिल्यामुळे जाहीर सत्कार. मुंबई येथे ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य यांनी मुंबई येथे जाहीर सत्कार सोहळा धरणे आंदोलन केले. 11 महिने फिक्स 8,000 रुपये प्रमाणे मानधन न दिल्यामुळे जाहीर सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र समृद्धीचा दिला नारा, मनरेगाचा ग्रामरोजगार सहाय्यक उपाशी मारा, अशी घोषणा देखील महाराष्ट्रातील ग्रामरोजगार यांनी केले. गोपीचंद पडळकर साहेब यांनी आंदोलन ठिकाणी भेट दिली. ग्रामरोजगार सहाय्यक यांना वर्षानुवर्ष पेमेंट होत नाही. ग्रामरोजगार सहाय्यक यांना वर्षानुवर्ष पेमेंट होत नाही व सरकारने फिक्स 8,000 रुपये मानधन देऊ असे सांगितले होते, ते पण अंमलात आणले नाही व ग्रामरोजगारवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आत्ता तरी सरकारने लक्ष द्यावे. राजेंद्र जितकार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, शेखर आहिरे जिल्हा अध्यक्ष, कैलास धनसिंग तंवर मालेगाव तालुका अध्यक्ष, गोरख सुरेश शिंदे खजिनदार, किशोर परसराम सावंत प्रसिद्धी प्रमुख, हिम्मत शिवाजी साळुंके तालुका सचिव, संदीप साहेबराव वाघ, योगेश धर्मा निकम, अमोल बापू महसूळ, प्रशांत सुदाम देवरे, राजू वंशे, सुनील वामन कुटे, गणेश कारभारी बच्चाव, राजेंद्र रमेश वंशे, देवळा तालुका अध्यक्ष नितीन सखाराम जगताप गिरनारे, देवळा तालुका उपाध्यक्ष चेतन आहिरे निंबोळा, चेतन आहिरे दहिवड, संदीप तात्या देवरे, देवा सावंत, अंकुश बदाने कापसी, नंदू वाघ तीसगाव, संतोष भाऊ चिचवे, गणेश ठाकरे कुंभार्डे, राहुल पगार वासूळ, दिनेश पवार खर्डा, दादाजी माळे देवपूरपाडे, नाना सोनवणे खडकतळे इत्यादी ग्रामरोजगार आंदोलनात सहभागी होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा डोंगरगाव.
लाडकी बहिणीची योजना पण तर बंद केली आता.
ते असो, पण आम्हाला फक्त लाडकी बहीण म्हणून आम्हाला पैसे नको आणि त्यांची दिवाळी पण नको. फक्त आम्ही जे कष्ट करत आहे त्याचे आम्हाला जे 8,000चा GR काढलेला आहे शासनाने, त्याचेच फक्त आम्हाला 8,000 द्यावं. आम्हाला 1500 रुपयाची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री साहेबाचा बस एवढेच बोलते. आणि आमची दिवाळी, येणारी जी दिवाळी आहे ही चांगली करावं आणि आमच्या मुलाबाळांना आम्ही काही कपडे लत्ते वगैरे घेऊ शकलो पाहिजे किंवा दोन टाइमचं अन्न चांगलं खाऊ शकलो पाहिजे, एवढंच फक्त सांगते.
ये मैडम, वो बच्चों का ले लो, वो बच्चों उनके.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.